नमस्कार, मी आशिष गोलतकर, तुमचा EXIM news source आणि आजच्या Global Bharari EXIM न्यूजमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज आहे एकोणीस सप्टेंबर आणि आपण आता बघणार आहोत एक्झिम संबंधित न्यूज, झटपट आणि महत्त्वाच्या बातम्या आणि आजची एक्झिम टीप. सुरुवात करूया आजच्या मुख्य बातमीपासून. अमेरिकेचे टॅरिफ कमी होण्याची शक्यता. चीफ इकॉनॉमिक ॲडवायझरने सांगितलंय की यू एस पिनल टॅरिफ भारतीय वस्तूंवर कदाचित कमी केले जाऊ शकतात आणि रेसिप्रोकल टॅरिफ सध्याच्या पंचवीस टक्क्यावरून दहा ते पंधरा टक्क्यापर्यंत कमी होण्याची शक्यता आहे. हा बदल पुढील काही महिन्यात लागू होऊ शकतो. यू एसमध्ये निर्यात करणाऱ्यांसाठी हा मोठा दिलासा आहे. प्राइसिंग आणि कॉन्ट्रॅक्ट्स निगोशिएट करताना फायदा होईल. वेदांताने गोव्याहून आयर्न ओर निर्यात पुन्हा सुरू केली. वेदांता कंपनीने रेग्युलेटरी आणि एन्व्हायरमेंटल विरामानंतर गोव्याच्या खाणीतून फ्रेश आयर्न ओर निर्यात सुरू केली आहे. काही वर्षानंतर गोवामधून पुन्हा बल्क एक्सपोर्ट सुरू झाल्यामुळे खाण उद्योगाला नवीन गती मिळाली आहे. आयर्न ओर एक्सपोर्टर्स आणि shipping इंडस्ट्री यांच्यासाठी ही नवीन संधी. ग्लोबल बायर्स बरोबर पुन्हा कॉन्ट्रॅक्ट्स ॲक्टिव्हेट करता येतील. भारत U A E non oil व्यापार लक्ष्य हंड्रेड बिलियन डॉलर्स. भारत आणि यू ए ई यांनी नॉन ऑइल आणि नॉन प्रेशियस मेटल्स व्यापाराचं लक्ष्य हंड्रेड बिलियन डॉलर ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठी ट्रेड इन्फ्रास्ट्रक्चर सुधारणा आणि सहकार्य वाढवण्यावर भर दिला जात आहे. इलेक्ट्रॉनिक्स, इंजिनिअरिंग गुड्स आणि फूड प्रोसेसिंग यांच्या एक्सपोर्टर्ससाठी ही मोठी संधी आहे. ई यू कार्बन टॅक्समुळे स्टील निर्यातदारांवर दबाव. युरोपियन युनियनने लागू केलेल्या कार्बन बॉर्डर ॲडजस्टमेंट मेकॅनिझम म्हणजे सी बी ए एम मुळे भारतीय स्टील निर्यातदारांवर दबाव वाढणार आहे. यू एस टॅरिफचा प्रभाव कमी असला तरी ई यूमधील टॅक्समुळे एक्सपोर्टर्सना स्पर्धेत आव्हानं येतील. स्टील एक्सपोर्टर्सने तातडीने लो कार्बन प्रोडक्शन टेक्नॉलॉजीमध्ये गुंतवणूक करण्याचा विचार करायला हवा. नवे बायर्स मिळवण्यासाठी sustainability स्टँडर्ड्स पाळणं यापुढे गरजेचं ठरणार आहे. आणि आता झटपट आणि महत्त्वाच्या बातम्या.
डोमेस्टिक मेटॅलर्जिकल कोक मॅन्युफॅक्चरर्सनी आरोप केला आहे की ॲडव्हान्स ऑथरायझेशन स्कीम अंतर्गत आयात केलेला कोळसा काही कंपन्या चुकीच्या वापरासाठी वळवतात. Bharat U S trade discussions positive आणि फॉरवर्ड लुकिंग असल्याचं सरकारचं विधान. भारतातील नॉन ऑइल ट्रेड सुधारण्यासाठी india युएई डील्सवर वेगाने प्रयत्न सुरू. आणि आता आजची एक्झिम टीप. एक्सपोर्टर मित्रांनो, व्हॅल्यू ॲडिशन वाढवा. फक्त कच्चा माल न पाठवता प्रोसेसिंग केलेला किंवा इनोव्हेटिव्ह packaging केलेला माल पाठवल्यास मार्जिन जास्त मिळतं आणि बायरला युनिक ऑफरिंग मिळते. तर आता पुन्हा एकदा आढावा घेऊया. आजच्या मुख्य बातम्या होत्या: यू एस टॅरिफ कमी होण्याची शक्यता, वेदांतने गोवामधून आयर्न ओर एक्सपोर्ट पुन्हा सुरू केलं, भारत आणि युएईमध्ये हंड्रेड बिलियन डॉलर्सची नॉन ऑइल ट्रेडचं लक्ष आणि ई यू कार्बन टॅक्समुळे स्टील एक्सपोर्टर्सवर दबाव. झटपट अपडेट्समध्ये आपण पाहिलं कोळसा import misuses, India U S trade talks positive आहेत आणि india युएई डील्स गतीने पुढे सरकत आहेत. आजच्या टीपमध्ये आपण बघितलं, व्हॅल्यू ॲडिशनवर भर द्या, मार्जिन्स वाढवा. तुम्हाला जर हे बुलेटिन उपयुक्त वाटत असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि तुमचा फीडबॅक कॉमेंटमध्ये नक्की शेअर करा. आणि आता भेटूया सोमवारी संध्याकाळी साडेसात वाजता नवीन एक्झिम अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.